नमस्कार बालमित्रांनो, इयत्ता सातवी इतिहास व नागरिकशास्त्र यामध्ये आज आपण पाठ क्रमांक सात स्वराज्याचा कारभार या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहात. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही आपणासाठी नेहमीच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. चला तर सुरुवात करूया आजच्या स्वाध्यायाला. पहा संपूर्ण स्वाध्याय. प्रश्न पहिला, ओळखा पाहू. एक, आठ खात्यांचे मंडळ, याचं उत्तर लिहायचं आहे अष्टप्रधान मंडळ. त्यानंतर पुढील प्रश्न आहे दोन, बहिर्जी नाईक या खात्याचे प्रमुख होते, याचं उत्तर असणार आहे हेर खाते. आपण उत्तर लिहायचं आहे हेर खाते. त्यानंतर पुढील प्रश्न आहे महाराजांनी बांधलेला मालवणजवळील जलदुर्ग, तर या ठिकाणी उत्तर येणार आहे सिंधुदुर्ग. आपण सिंधुदुर्ग हा शब्द या ठिकाणी लिहायचा आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, किल्ल्यावर युद्ध साहित्याची व्यवस्था पाहणारा, याचं उत्तर असणार आहे कारखानीस. तर आपण या ठिकाणी कारखानीस हा शब्द लिहायचा आहे. तर अशा प्रकारे आपण प्रश्न पहिला ओळखा पाहू पूर्ण केलेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, तुमच्या शब्दात लिहा. यामध्ये एक, शिवाजी महाराजांचे शेतीविषयक धोरण. पाहता आपण याचं उत्तर लिहूया. एक, शेतकऱ्यांच्या हिताकडे महाराजांनी विशेष लक्ष पुरविले. जमीन महसूल हे स्वराज्याच्या उत्पन्नाचे महत्त्वाचे साधन होते. त्यानंतर दोन, शिवाजी महाराजांनी अन्नोजी दत्तो या कर्तबगार व अनुभवी अधिकाऱ्याच्या साहाय्याने महसूल व्यवस्था लावली. ठरवून दिलेल्या रकमेपेक्षा जास्त महसूल गोळा केला जाऊ नये अशा प्रकारची ताकीदही महाराजांनी अधिकाऱ्यांना दिली. त्यानंतर तीन, त्याचप्रमाणे पडीक जमिनी लागवडीखाली आणण्याकरता त्यांनी शेतकऱ्यांना उत्तेजन दिले. चार, शत्रू सैन्याकडून रयतेच्या पिकाचे नुकसान झाल्यास तिला भरपाई दिली जाईल, तसेच दुष्काळी परिस्थितीत जमीन महसुलात सूट दिली जाईल. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना बैलजोड्या, बी बियाणे आणि शेतीची अवजारे पुरवण्यात यावी अशी अधिकाऱ्यांना महाराजांची आज्ञा होती. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, शिवराय एक प्रजाहित दक्ष राज्यकर्ते. आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, शिवरायांनी इतर राज्याप्रमाणे शत्रूच्या ताब्यातील प्रदेश जिंकावेत आणि तेथे आपले वर्चस्व निर्माण करावे एवढी मर्यादित आकांक्षा बाळगून कार्य केले नाही. दोन, प्रजेला स्वतंत्र बनविणे हा त्यांचा मुख्य उद्देश होता. तीन, प्रजेला स्वातंत्र्याचा खराखुरा आनंद मिळवायचा असेल तर राज्यकारभार शिस्तबद्ध असला पाहिजे, प्रजेच्या हिताची सर्वांगीण काळजी घेतली पाहिजे आणि जिंकलेल्या प्रदेशाचे रक्षण केले पाहिजे, त्याचे त्यांना भान होते. म्हणून शिवाजी महाराज केवळ सत्ताधीश नव्हते तर प्रजाहित दक्ष राज्यकर्ते होते, हे त्यांच्या राज्यकारभारावरून स्पष्ट होते. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. या ठिकाणी आपला प्रश्न क्रमांक दोन पूर्ण झालेला आहे.
त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, का ते सांगा. यामध्ये एक, शिवाजी महाराजांनी अष्टप्रधान मंडळ स्थापन केले. आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया. पहा उत्तर, कारण एक, विस्तारत गेलेल्या स्वराज्याचा कारभार सुरळीत व्हावा. दोन, तसेच स्वराज्यातील लोकांचे कल्याण साधले जावे. तीन, स्वराज्यातील राज्यकारभाराच्या सोयीसाठी शिवाजी महाराजांनी त्यांची आठ खात्यामध्ये विभागणी करून अष्टप्रधान मंडळ स्थापन केले. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, शिवाजी महाराजांनी आरमार उभे केले. आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, कारण स्वराज्य विस्ताराच्या कार्यात भारताच्या पश्चिम किनारपट्टीवरील गोव्याची पोर्तुगीज, जंजिऱ्याची सिद्धी, त्याचप्रमाणे सुरत व राजापूरचे इंग्रज वखारवाले हे शत्रू अडथळा निर्माण करीत असत. या त्यांच्या अडथळ्यास पायबंद घालण्याची आणि पश्चिम किनारपट्टीचे संरक्षण करण्याची आवश्यकता होती, म्हणून शिवाजी महाराजांनी आरमार उभे केले. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. या ठिकाणी आपला प्रश्न क्रमांक तीन पूर्ण झालेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, ओघ तक्ता पूर्ण करा. तर या ठिकाणी आपल्याला एक ओघ तक्ता दिलेला आहे. यामध्ये लष्करी व्यवस्थाचे प्रकार आपल्याला लिहायचे आहेत. घोडदळ दिलेला आहे, तर दुसरा प्रकार होता पायदळ. आता पायदळामध्ये जे सैनिक असत त्यांना हवालदार आणि दुसरा शब्द असणार आहे जुमलेदार. तर तर घोडदळमध्ये जे सैनिक असतात त्यांना शिलेदार आणि बारगीर म्हटले जायचे. तर अशा प्रकारे आपण हा ओघ तक्ता पूर्ण केलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपला जो पाठ क्रमांक सात आहे स्वराज्याचा कारभार या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पूर्ण झालेला आहे. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा स्वाध्याय नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा स्वाध्याय आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही आपणासाठी नेहमीच नवनवीन व्हिडिओ आणि स्वाध्याय घेऊन येत असतो. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन स्वाध्यायासह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.